बघा, एकता काय असते याचं उदाहरण जर तुम्ही बघितलं तर बघा, ही एकता. बघा, प्राण्यांना देखील समजतं की एकत्र असल्याने किती ताकद असते. बघा, एका मागे एक आणि नियमित असं व्यवस्थितरित्या हे बदक चालत आहेत. हे प्राणी आपल्याला सांगताय की जीवनामध्ये, कुटुंबामध्ये एकत्र राहावा. एकत्रामध्ये जी शक्ती आहे, जी मूठ आहे, ती आपल्या या जीवनामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, मित्रांमध्ये किंवा परिवारामध्ये किंवा आपण जिथं काम करतो आहे त्या व्यवसायामध्ये किंवा नोकरीमध्ये जर तुमची एकता असेल तर तुमचं काम हे अतिशय चांगलं होतं आणि त्या कामामध्ये पाठबळ लागतं आणि त्या कामामुळं सर्वांचं, समाजाचं देखील भलं होतं. परंतु जर एकता नसेल तर ते काम विभागलं जातं, वेगवेगळे विचार तयार होतात. कुटुंबामध्ये असो किंवा व्यवसायामध्ये असो किंवा नोकरीमध्ये असो, जर तुमच्यामध्ये एकी असेल तर तुमचं खरंच कल्याण होईल. आज एकीचं जर उदाहरण बघितलं तर काही काही परिवारांनी आजही एकी ठेवून त्यांचा परिवार प्रगतीला आहे आणि जे कुटुंब दुभंगलेली आहे, वेगळी झालेली आहे, आज त्यांची अवस्था आपल्या डोळ्यासमोर आहे. आणि दुभंगण्याचा, वेगळं होण्याचा जर विचार ज्या कुटुंबांनी केला, त्यांची अवस्था देखील बिकट झालेली आहे. बघा, प्राण्यांना देखील समजतं की एकत्र राहण्याचा फायदा काय आहे, एकजुटीने राहण्याचा फायदा काय आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, जर तुम्ही वेगळे राहत असाल तर आता जीवनामध्ये एकत्र राहण्यासाठी एकत्र विचार तरी एकत्र करा, जेणेकरून आपलं पुढचं आयुष्य जे आहे सल्ल्याने आहे, व्यवस्थितरित्या नियोजनबद्ध होईल. आणि एकीचं बळ खूप महत्त्वाचं असतं, हे पुन्हा एकदा मी सांगतो. आणि या एकीच्या बळामध्ये प्राण्यांपासून, चिमण्यांपासून, साधी मुंगी देखील आहे, हे देखील एकत्र येतात आणि एकत्र आपल्या जीवनाची सुरुवात करतात आणि आपले जे व्यवहार आहेत, आपले जे कार्य आहे, एकत्र करतात. म्हणून माझी सर्वांना एकच विनंती आहे, कधी पण एकत्र राहण्याचा विचार करा, जेणेकरून एक विचाराने आपली शक्ती, आपला विकास हा वेगाने होतो. जय हिंद, वंदे मातरम.